शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कर्जमाफीला घाबरता काय, धाडस करा, मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. मागील 2 दिवस अर्थसंकल्पावरील चर्चेत विरोधी पक्षांच्या आमदारांनी सरकारला धारेवर धरलं आहे. लाडकी बहीण, शेतकरी कर्जमाफी आणि शक्तीपीठवरून सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात आली. त्यातच मुनगंटीवार यांनी सरकारला शेतकरी कर्जमाफीवरून घरचा आहेर दिल्याचं पाहायला मिळालं. विमा कंपनीकडे फळपीक विमा प्रस्ताव प्रलंबित. केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी, परतावे अप्राप्त. लाडक्या बहिणींची संख्या वाढली, मंत्री आदिती तटकरे यांचा दावा. 2100 रुपयाचा निर्णय योग्य वेळी घेणार. उमराणे बाजार समितीत आठवड्यात कांद्याच्या दरात 800 रुपयांची घसरण. लाल व उन्हाळ कांद्याच्या आवकेत मोठ्या प्रमाणात होत आहे वाढ. निर्यात मूल्य 20% असल्याने निर्यातदारांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांद्याची निर्यात करणे परवडत नसल्याने भावामध्ये होत आहे घसरण. हरभऱ्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची 1114 क्विंटल आवक झाली होती. तर हरभऱ्याला कमीत कमी दर हा 7000 रुपयापर्यंत मिळत होता. तर जास्तीत जास्त दर हा हरभऱ्याला 8800 रुपये आहे. तर सरासरी हरभऱ्याला 8200 रुपयाचा दर मिळत आहे. स्प्रे पंपाला अनुदान किती? शेतकऱ्यांनी केले अर्ज, संख्या वाढली. ऑनलाईन अर्जाला ऑफलाईन अर्जाने दिले पाठबळ. कोकण विदर्भात पुढील 2 दिवस उष्णतेचा कहर. ऐन मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यातील तापमानाचा पारा चांगलाच वाढू लागला आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं, कृषिमंत्र्यांचा संसदेत दावा. सध्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्नाचं काय झालं, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. यावर कृषिमंत्र्यांनी लेखी उत्तरात देशातील काही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढल्याचा दावा करण्यात आला आहे. ॲग्रीस्टॅक नोंदणीत जळगाव द्वितीय. आधार संलग्न माहितीतून विशिष्ट ओळख क्रमांक, कृषी योजनांचा सुलभ लाभ.
बीडच्या शेतकऱ्यांनी भरला नांदेडमध्ये बोगस पीक विमा, परळीमधून सर्वाधिक अर्ज. फेब्रुवारी व मार्च 2014मध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे त्रस्त शेतकऱ्यांना रूपांतरित कर्जावर पुनर्गठित 2014-16 या वर्षाचे संपूर्ण व्याज आणि पुढील 4 वर्षाची व्याजमाफी 6% दराने देण्याचा निर्णय शासनाने 2024मधील विधानसभा निवडणुकापूर्वी घेतला होता. त्यानुसार रत्नागिरी जिल्ह्यातील 297 शेतकऱ्यांना 2,22,23,595 रुपये मिळाले आहेत. केळीच्या दरात घसरण सुरू, खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवर.